तर गाईज फायनली आज ऑपरेशन झालं बिचारीचं. तर लेझर ऑपरेशन केलं, पोटामधनंच केलं आहे. तर दोन दोन चार टाके पडलेले आहे आणि इथे आता ऑक्सिजनचं चेकिंगसाठी लावलं आहे. इथे रक्त ब्लड कमी झालं आहे. सो एसकेच्या पोटामध्ये गाठ, इथे आज ऑपरेशन. तर बाबू ना मम्माची वाट बघतो, कारण जस्ट मम्माला नेलेलं आहे ऑपरेशनला. ऑपरेशन थिएटरमध्ये यायची वाट बघतो आम्ही सर्वजण. तर गाईज फायनली ना आम्ही मगाशी घरी आलतो आणि तिला बोल अजून कधी गेलीच नाही, अजून थोडीशी बाकीच आहे. चार घंटे झाले, सहा घंटे तर राहिलेच ते डॉक्टर डॉक्टर. तर आता थोड्या वेळात आपण परत घेऊन जायचं एसकेला. सलाईन लावायला नाही असं तिला खायला काही दिलं नाही सांगितलं, जेवण पण नाही तिला सांगितलं. तर आपण जाऊया आणि रिपोर्ट उद्या येणार आहे. तर मेन टेन्शन आता जास्त आहे खूप, म्हणजे रिपोर्टमध्ये तेव्हा काहीच नको येऊन दे, बस नॉर्मल आला पाहिजे रिपोर्ट. तर आता बघू तर काय होतं. आता आता तर सध्या म्हणजे झोपते ते पोटबीट तर कमी दुखतं, म्हणजे आता भूल आहे म्हणून समजत नाही. तर आपल्याला दोन तीन घंट्यांचं परत समजेल काय असं झालं. आणि ब्लॉग कंटिन्यू बघा. आम्हाला तेवढं टेन्शन होतं लाईफमध्ये. मी फर्स्ट टाईम असं बघितलं एसकेला असं बडबड करताना आणि असं एवढी भीती वाटली, एवढं रडायला आलता ना. तुम्ही पण बघितला ब्लॉग, तुम्हाला पण समजलं असेल. त्या टायमाची सिच्युएशन खूप अलग होती, खूप डेंजर. तिला बाहेर निघ निघ काढलं ना मशीनमधनं, बघूनच रडायला, शूट नाही करून दिला, अलाउड नसतं मोबाईल बिबाईल. तर कसं तरी व्हिडिओ मी काढल्या दोन तीन त्या. तर बघू, तुम्ही राहा कंटिन्यू. हे गाईज, तर गुड मॉर्निंग. आणि आत्ता जस्ट मी एसकेची फाईल घ्यायला आलो. एसकेच्या घरी बाबू बाबूसोबत मीच होतो आणि आई एसकेकडे झोपलेला रात्री दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं ना एसकेला, रात्री परत नेलेला. तर डॉक्टरचा सकाळी फोन आला होता, म्हणजे तर एसकेला ना रक्ताच्या गाठी झाल्या पोटामध्ये, तर पिशवी फुटली आणि बा बाजूला ना गाठी गाठी झाल्या रक्ताच्या. तर आता बघू, ऑपरेशन आहे एसकेचं दुपारी तीन वाजता. खूप जास्त टेन्शन आहे, सर्व देवा नीट होऊन दे आणि ऑपरेशनमध्ये एसके जास्त त्रास नको होऊन दे. तर बघू, चला जाऊया फाईल घेऊन, मग तिकडे गेल्यानं एसकेची भेटू तुम्हाला. आता एसकेचा दोन वाजता ऑपरेशन आहे, लेझर ऑपरेशन आहे. तर पोटामध्ये जी रक्ताची गाठ आहे तिचं ऑपरेशन आहे. तर जस्ट आई येऊन गेली आहेत. तर बघा सलाईन लावले, सलाईन चालू आहे, काहीच खायचं नाही प्यायचं नाही.
खूप भीती वाटते. आणि बाबूशिवाय तर करमत पण नाही, पण रडायचं नाही मला.
नाही बाबू होता मग इकडे मस्त झोपले रात्री, काय नाही.
रडली ना पूर्ण इथे लीक होऊन जाते छातीमध्ये, दुखतं.
तर काल कसं वाटलं लेझर आपलं, काल कसं वाटलं तुला एम आर आयमध्ये कसं वाटलं का तुला?
पहिल्यांदा झोपले असेल बाबू बिचारे घरी जाऊन सांगेल ना मी.
घरी जाऊन सांगेल. झोपता आता काळजी घे, बघू काय टेन्शन नको घेऊ, एकदम नीट ऑपरेशन होईल.
हा, भीती वाटते खूप.
काय घाबरायचं नाही, तू स्ट्रॉंग मॅन आहे.
मध्ये जाग आली तर, मध्येच भूल उतरली तर?
हां नाही उतरणार, भूल नाही देणार आहे तुला.
देणार थोडी.
नाही
पोटामध्ये इंजेक्शन देणार आहे.
नाही, तुला लेझर ऑपरेशन आहे काय,
झोपवणार आहे मला. म्हणजे आता तशी माझी भूल नाही देणार.
भूल नाही देणार. हां हां
पोटाला देतील ना बाबा, कापणार कसं? टाके कसं पाडणार?
टाके ना पडणार आहे बघ तू.
पडणार आहे. विचारलं मम्मीने डॉक्टर.
विचारलं डॉक्टरला?
हा.
काहीच बोलते टाके पडणार आहे तुला, आराम आता एक दोन महिने झोपून राहायचं बेडवर. तर गाईज आता जस्टमध्ये तो केला ना ऑपरेशनसाठी घेऊन गेले. आता ऑपरेशन नेलं आहे, तर थोड्या वेळात ऑपरेशन होईल.
तर ती गाठ जी काढेल ना ती चेकिंगला पण पाठवेल कोणची गाठ आहे. तर दवाला बोलले बस प्रार्थना केली कारण नॉर्मलच निघून देते गाठ, कसं साधी. ब्लडच्या आता वरती आहे सर्वजण, ताई पण आले आणि स्कॅनवरती सर्व लेडीज आहे आणि जरा बॉईज लोकांना या दवाखान्यात जास्त करून अलाउड नाही, कारण का ना म्हणजे ह्या दवाखान्यात जास्त करून डिलिव्हरी पेशंट खूप जास्त असतात, तर त्याच्यामुळे ठीक आहे, बरोबर आहे. तर ऑपरेशनला नेल्यानंतर आम्ही बाबू, आम्ही आई आणि ना ताई, आम्ही सर्वजण वाट बघतो तेव्हा नीट होऊन दे ऑपरेशन आणि एस के एकदम नीट बाहेर येऊन दे. देवाकडे तीच प्रार्थना करताना बाबू विचार मम्मी तिकडनं जाताना बघितला ना त्याला नेताना सिस्टरने, तर तेच बघत बसला तिकडेच मम्मीची वाट बघतोय. शेवटी छोटा आहे पण सर्व समजतो, आईची वाट बघतोय. होईल सर्व नीट, देवाच्याकडे हीच प्रार्थना करूया. आणि आता ऑपरेशनला गेले तर येऊन दे देवा नीट. सो एस केला त्या रूममध्ये शिफ्ट केलेलं आणि ऑपरेशन एक तास तरी चाललं ऑपरेशन. आणि थोडीशी एस के आता भूल दिली तर भूलमध्येच आहे एस के पण थोडीशी. तर मित्रांनो फायनली एस केचं ऑपरेशन झाला आणि ऑपरेशन एकदम मस्त झालं. फक्त थोडंसं रक्त जास्त गेलं ऑपरेशनमध्ये, तर डॉक्टरने सांगितलं रक्ताची बाटली तर चढवायला, तर तिला एक बाटली पूर्ण रक्त चढवायचं आहे एक लिटर. आणि ना आता सिस्टर लोकं तिला एका साईड हाताला रक्ताची बाटली लावलेली ती ती सलाईनमध्ये न जाणारे पूर्ण बॉडीमध्ये, आणि दुसऱ्या साईडला आहे ते म्हणजे सलाईन असणार. तर गाईज फायनली आज ऑपरेशन झालं बिचारीचं. तर लेझर ऑपरेशन केलं, पोटामधनंच केलं आहे. तर दोन दोन चार टाके पडलेले आहे आणि इथे आता ऑक्सिजनचं चेकिंगसाठी लावलं आहे. इथे रक्त ब्लड कमी झालं आहे. काय झालं माहिती का, हा ऑपरेशन करायचं कारण म्हणजे एवढ्या घाईघाईमध्ये, तर हा ऑपरेशन एवढ्या घाईघाईमध्ये का केला माहिती आहे का, तर ज्या आतमध्ये गाठ होती ना ती फुटलेली.
मागे बघा ना कोण आहे.
माहिती आहे शुभ चावी दिली मग. बरेच जणांना अजून नीट म्हणजे माहिती नव्हतं म्हणजे घरी पण, तर गाठ झाली लगेच तुम्ही ऑपरेशन केलं, डिसिजन घेतला. तर गाठ गाठ नुसतीच जी असते ना, एक एक चरबीची गाठ असते आणि एक रक्ताची गाठ असते. तर ही गाठ होती ना ही रक्ताची होती आणि ही गाठमध्ये ना जे आतमध्ये होतं ना पिशवीच्या बाजूला, तर ती फुटलेली आणि रक्त ना आता जमा झालं होतं. तर आठशे काय
एम एल
एम एल रक्त वाया गेला. तर त्याच्यासाठी दोन पिशव्या मागवल्या रक्ताच्या, तर आता ते चढवल्या, एक झाली मगाशी आणि ही दुसरी आहे. आणि त्याच्यामुळे मी ऑपरेशन केलं, आता खराब रक्त आतमध्ये जमा झालं. अजून एक दोन दिवस लेट झाला असता ना तर बरंच काय बोलू पण नाही शकत आपण, वाईट झालं असतं. तर नशीब आपण सकाळी सकाळी पटकन दवाखान्यामध्ये आलो, तर डॉक्टर खूप चांगले, त्यांनी सर्व अर्जंटमध्ये अख्खे फॉर्म होते ना जे आपले सोनोग्राफी केली त्याच्यावर अर्जंट लिहिलेलं, परत एम आर आय केलं ना त्याच्यावर पण अर्जंट लिहिलेलं, तर सर्व पटापट भेटलं आपल्याला आणि मला समजला. आणि आता लगेच ऑपरेशन पण केलं एक दिवसामध्ये. आता दोन दिवस तरी दवाखान्यामध्ये आराम करायचा आहे अजून एस केला. सो आता एस के नीट आहे एकदम, टेन्शन घेणार काय नाही. दोन दिवसात एवढी धावपळ चालू होती ना सर्वांची. एक तर बाबू छोटा आहे एस केचा, आमचा पोरगा छोटा म्हणजे बाबू.
मी ना त्याचा विचार.
नाही करत कारण
तू विचार एकदम नीट येतो मस्त. रात्री मी होतो बाबूसोबत, रात्री घरी झोपलो मी आणि बाबा, एकदम मस्त झोपला. बाराला झोपला, एक दोन तीन वाजेपर्यंत ना नीट राहिला. मला आता टेन्शन आहे का त्याला सवय एस टीची आणि माझी, आणि त्या त्याचा रुटीन आम्हाला दोघांनाच माहिती कसं आहे. तो उठला ना तर कसं तो जरासा हसतो, मग हे आता एस टीच्या मम्मी पप्पांना वाटतं हसतो म्हणजे खेळेल तो, तर त्याला खेळवायला घेतला ना मग तो झोपणार नाही परत. तो हसला ना तर त्याला थोडं लगेच झोपून टाकायचा, असं त्याचं रुटीन आहे. आणि तो चिडतो रात्री तीन वाजता लय रडतो. तर सकाळी बघ ना, एक रात्री बाराला झोपवला, एक दोन हा का, नंतर ना तीन वाजेपर्यंत त्याला मी झोपवलं बरोबर. कसं माहिती काय सांगत होतो मी, बाबूचा बाराला झोपला तर तीनला उठतो, तीन नंतर पाचला उठतो, आठला उठतो, त्याला असं दूध द्यायला लागतो. तर बाहेरचं चालू आहे, ठीक आहे. म्हणजे आता फिडिंग तर नाही करायचं कारण एस दोन दिवस भूलमध्ये दिलेला. मगाशी ऑपरेशन करताना बोललेला, पण मगाशी बाबूला पाजणार होतो, नाही पाजू शकत.
त्याच्या आधी पाजलेलं ऑपरेशनच्या आधी.
पाजलेला द्यायच्या अगोदर पाजलेला, ऑपरेशन द्यायच्या अगोदर पाजलेला बाबूला. तर बाबू तर ओके सर्व. आणि ना आता आमचं कसं झालं माहिती आहे का, नॉर्मल डिलिव्हरी झाली पहिले, आता सेम सीझर डिलिव्हरीसारखंच झालं. तर बिचारीला बेड सांगितलं डॉक्टरने, आता आराम करायला सांगितलं, आराम देऊया तिला आपण थोडाफार. मी पण आता जिम बंद करेल एक दोन महिना, काळजी घेऊया. आणि ते जिम काय कधी पण होईल, पण बिचारीची तब्येत मेन आहे आपल्यासाठी, म्हणून मी दोन दिवस जिमला गेलो पण माझा मूड झाला. तर आता बघा सोया सोया इथे ब्लडची, इकडे सलाईन आहे, पेन किलर आहे. आणि व्हिडिओ तर असेच आम्ही काढणार नव्हतो पण काढली. आणि खूप म्हणजे काय पोटाला पण सोया आहे, की टाके आहे.
पोटाला पण सोय.
ठीक आहे चल आराम कर होतो. काय माहिती काय बापाला बोलू बाबा नीट केलं तर बस आहे, ऑपरेशन नीट झालं, लवकर झालं ते, तर चांगलं वाटलं. काय दुसरं काय नाही.
तरी सगळं टाइम काढून मी
उद्या जी गाठ अजून टेन्शन आहे आम्हाला, खरं सांगतो, जी गाठ आहे ना गाठ, तर ती गाठ आता आपण ना चेकिंगला पाठवणार आहे ना, मुंबईला जाणार आहे. मग ती दोन तीन दिवसांचा रिपोर्ट येईल तिचा, तर नॉर्मल असेल ठीक आहे, नाही तर तिच्यात पण बऱ्याच प्रकारच्या गाठी आता कॅन्सरची असते, तर काही असू शकतो. तर आता देवाला बोलेल का नॉर्मल निघते गाठ, कॅन्सरची असेल तर टेन्शन का असतं, कारण का ती डबल डबल येत असते पोटामध्ये. तर आता तिला बोलू तू झोपून घे, आराम कर, मी आहे तुझं लक्ष देईल. आणि मला कालचा ब्लॉग एडिट करतो आणि हा पार्ट वन टाकून देतो, आणि हा पार्ट टू परवा येईल.
परवा म्हणजे सोमवारी ज्या दिवशी त्रास झाला ना, एवढी वेडी होऊन बसली, काय माहिती, असं वाटलं देवाला जाऊ नये देवा, पण ना म्हणजे हेच नव्हतं, काय बोलतात, मुहूर्तच लागत नव्हता. आणि उपवास पण केलेला. डॉक्टर मला ओरडले खूप काल.
तू नको बोलूस.
श्रावण का पाळला म्हणजे जे मी फिडिंग करते ना ते श्रावण का पाळलाच नाही.
डॉक्टर ओरडले ना, डॉक्टर बोलते पोरगा आहे तुला नऊ महिन्याचा, तू श्रावण पाळते. मग ठीक आहे, आम्हाला देवाची आवड आहे, देव सांभाळून घेतो, काळजी घे देवा आमची, सर्वांची घे, जे उपवास करतात त्यांना ताकद दे, एनर्जी दे. तर आजचा ब्लॉग नॉर्मल छोटा मोठा ब्लॉग होता, तर काही काढायला जमला नाही, टेन्शनमध्ये होतो. तर ऑपरेशन झालं उद्या परवा, आता तुम्हाला नीट आम्ही घरी गेलो ना सांगू कसं काय झालं सर्व गोष्टी. पार्ट वन उद्या अपलोड होईल, पार्ट टू नंतर अपलोड होईल. तर
आज डोळे खोलल्या खोलल्या मला तुम्हाला शोधली होती मी.
तुम्हाला शोधत होती ना मी,
हा होता, मी बाहेरच बसलेलो.
दिसत नव्हते ना मला तुम्ही.
हा तुला आज दिसत नव्हतं, काल दिसत होतं.
बाबू पण रडायचा आवाज होता मला थोडीसा.
आज सर्व म्हणजे आमची पूर्ण फॅमिली येऊन गेली, सर्वजण येऊन गेले एसकेच्या घरनं सर्वजण बघू मग.
हम्म.
म्हणून आम्ही आज स्पेशल रूम घेऊन टाकला, कारण का आम्हाला काल एवढं नॉर्मल वाटलेलं, म्हणजे छोटं मोठं काय असेल, पण सकाळी रिपोर्ट जेव्हा समजलं तेव्हा शॉकच झालो. पण झालं सर्व नीट. चला सर्व रक्त बिक्त टायमावर नीट भेटला, टायमावर देवाच्या कृपेने बस झालं. अशी काय तुझं ए का बी आहे?
हम्म?
बी आहे, बी पॉझिटिव्ह, बी पॉझिटिव्ह आहे माझं, ए पॉझिटिव्ह आहे.
ए पॉझिटिव्ह.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप दिवस ब्लॉग नाही, सॉरी, I am love you.
माझं ए पॉझिटिव्ह आहे.